जेव्हा महाविकास आघाडीचे नेते उद्धव ठाकरे साहेब यांची बॅग चेक होते त्यावेळेस.
खोलो खोलो. नाही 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 हो दादा, एक मिनिट. पहिलं I card. हा, काय नाव?
महेश शानिमे.
हा,
महेश शानिमे. महेश शानिमे.
महेश शाणपण काय शानिमे.
शानिमे. शानिमे.
कुठले?
जिल्हा परिषद बांधकाम विभाग औसा.
जिल्हा परिषद. अपॉइंटमेंट लेटर कुठे तुमचं?
अपॉइंटमेंट.
दाखवा सगळ्यांचं अपॉइंटमेंट लेटर. तुमची पाकिट दाखवा, तुमच्या खिशात किती पैसे आहेत. सगळ्यांचे पैसे तपासा. तुमचं नाव काय?
हनुमंत भालके.
हनुमंत हनुमंत.
भालके, कृषी विभाग.
कुठले?
कृषी विभाग.
कृषी विभाग. तुमचं नाव काय?
बालाजी बेवनाळे, कृषी विभाग.
कृषी विभाग. फोटो दादा या. तुमचं नाव काय?
प्रदीप पुंजे.
प्रदीप पुंजे.
प्रदीप पुंजे.
आणि महाराष्ट्रातले सगळे आहात?
हो सर.
सगळं तुमचं अपॉइंटमेंट लेटर दाखवा.
काढा ऑर्डर सर.
कधीपासून नोकरीत आहात? किती जणांना तपासलंय?
तपासतोय सर.
किती नावं सांगा पटपट पटपट.
सर, आपली पहिलीच सभा असल्यामुळे आपल्याला तपास.
माझी पहिलीच, दरवेळेला मीच पहिला गिराईक.
सर, आता काय करणार?
हा, आज आता मोदी येतात, मोदींकडे पाठवतो ना तुम्हाला. सोलापूरचा एअरपोर्ट बंद आहे.
तपास सर, काय अडचण नाही.
नाही नाही, अडचण नाही. मोदींना तपासलं, त्यांना सस्पेंड केलं होतं ओरिसामध्ये. आता आज मोदींची तपासणी झालीच पाहिजे, ही परत माझी जाहीर सभेतली मागणी आहे. तपासा, घ्या या पोलीस दादा, या या, तुमचा पण फोटो काढतो, या आपल्या बरोबर या या. काय तपासायचंय? लवकर या. एक काम करता का, बॅग ठेवतो तुमच्याकडे, मी आल्यावरती ना तर तुम्ही पुढच्या मुक्कामावरती घेऊन जा ना, मला प्रॉब्लेम नाही. या तपासा, या या या. <clears throat> कोण आहे, कोण बघतोय? अरे बघा ना, लाजू नका. सगळ्यांची नावं आले ती जाणार तर टीव्हीवर तुम्हाला प्रसिद्धी छान मिळणार आहे, काय काळजी करायचं कारण नाही. नाही बघा हो, अरे बघा हो, लाजू नका. ठीक आहे, चला. माझा काय तुमच्यावरती राग नाहीये, मला फक्त यांचा एकतर्फी जो कारभार चाललाय, मला जो न्याय तोच मोदींना पण लागला पाहिजे, कारण मोदी पण प्रचाराला येत आहेत. ठीक आहे, ठीक आहे. तुमच्यावरती काय माझा राग नाही, तुम्ही काय काळजी करू नका.
आणि जेव्हा महायुतीचे म्हणजेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची बॅग चेक होते त्यावेळेसचा व्हिडिओ.
बघा खून हो. ठीक आहे, आरामशीर जाऊ दे, आरामशीर, ठीक आहे, ओके सर. ओके, या सॅक घ्या, चेक करू. चला पटकन घे रे दादा. ठीक आहे दादा, ठीक आहे, ओके ओके, ठीक आहे, चलो, thank you.